नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. आज ज्या ज्या युवकांना, पुरुषांना, महिलांना कपड्याचा व्यवसाय सुरू करावा वाटतो, परंतु त्यांच्या मनात असंख्य प्रश्न असतात की आपण दुकान कुठं टाकलं पाहिजे, आपण दुकान टाकल्यानंतर आपले पैसे वायाला जाणार आहेत का, आपला व्यवसाय चालेल का, असे भरपूर प्रश्न आहेत ज्यामुळं कपड्याच्या व्यवसायाकडे ते धाडस करत नाहीत. परंतु आज तुम्हाला चिंता करायची गरज नाही, तुम्ही कपड्याच्या व्यवसायाकडे निश्चित धाडस करणार, त्याचं कारणही तसंच आहे. सुरतमधील जी अग्रगण्य संस्था आहे अजमेरा फॅशन, हे प्रत्येक शहरात एक फ्रँचायझी मॉडेल देत आहे. हे फक्त फ्रँचायझी मॉडेल देत नाहीत, तर ते तुम तुमच्या शहरात येऊन त्यांची टीम तुमच्या शहराचा सर्वे करते. तुमचं दुकान कुठं असलं पाहिजे, दुकानामध्ये कोणकोणते व्हरायटी ठेवायच्यात किंवा तुमच्या परिसरात कुठली व्हरायटी ट्रेडला चालते, अशा वेगवेगळ्या ह्याच्यावर ते काम करतात आणि तुमच्या त्या कपड्याच्या दुकानाला कसं मोठं करता येईल हे पाहतात. मग कपड्याच्या दुकानामधील फर्निचरची डिझाईन कशी असली पाहिजे, त्याच्यानंतर तुमचे रॅकची व्यवस्था कशी असली पाहिजे, कपड्याची ठेवण्याची व्यवस्था कशी असली पाहिजे, ग्राहकांना काय आवडतं, कुठला कपडा आवडतो, इतक्या बारीक बारीक गोष्टीवर ते लक्ष देतात. आज धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात रमेश ठाकरे या युवकाने अजमेरा फॅशनचं एक फ्रँचायझी मॉडेल घेतलं आहे आणि त्यांचा व्यवसाय आज त्यांच्या शहरामध्ये अग्रगण्य आहे. मग हे मॉडेल घेत असताना त्यांनी कोणता विचार केला, त्यांना गुंतवणूक किती लागली, अजमेरा फॅशनच्या टीमने त्यांना काय मदत केली, आज इत्थंभूत आपण माहिती पाहणार आहोत. चला तर मग हे जे रमेश ठाकरे साहेब आहेत हे या व्यवसायाकडे कसं पाहतात आज आपण पाहूया. रमेश सर, शोधवार्ता परिवारात आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील जे आपले तमाम प्रेक्षक आहेत त्यांना तुमचा पूर्ण परिचय सांगा.
अ, माझं नाव रमेश ठाकरे आहे सर. अ, जिल्हा धुळे आहे आणि तालुका शिरपूर. शिरपूर शहरामध्ये मी अजमेरा कंपनीची फ्रँचायझी घेतली आहे.
आता एक गोष्ट मी सर सुरुवातीला विचारणार आहे की जे नवीन युवक आहेत किंवा तुमच्यासारखे व्यावसायिक आहेत जे उत्सुक व्यव कपड्याचा व्यवसाय करायचं त्यांच्या डोक्यात विचार आहे, मला एक सांगा की ते धाडसच करीत नाहीत की आपला व्यवसाय चालन का, आपण फसलो जाऊ, आपण कुठला ब्रँड ठेवला पाहिजे.
हं, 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 हां, हं, हं,
मग हे सगळे असंख्य जे प्रश्न आहेत युवकांच्या मनात, हे तुम्हाला प्रश्न पडला नाही का?
हं, हं, हं.
मग तुम्ही हे अजमेराचाच ब्रँड का घेतला, त्याबद्दल काय सांगाल?
अ, सर ते अजमेराच्या ब्रँडमध्ये असं आहे सर की कंपनी सपोर्ट करते. अ, सर्व काही आपल्याला गाईड कंपनी करते सुरुवातपासून तर लास्टपर्यंत आपला बिझनेस जेव्हा स्टार्टअप पकडतो तोपर्यंत. आणि सर त्यांचे व्हरायटी एवढी प्युअर आहे, कमी रेटमध्ये प्युअर व्हरायटी, तर मार्केटमध्ये कस्टमरना तेच लागतं, तेच हवं पाहिजे. असं करून आम्ही त्याच्यात भरोसा ठेवून ते त्याच्यात फ्रँचायझी घेतली सर.
आता हे बऱ्याच अंशी कंपन्या आहेत, तुम्ही वेगवेगळ्या कंपन्याचे तुम्ही ब्रँड घेऊ शकला असतात, परंतु अजमेरा फॅशनचा आपण फ्रँचायझी मॉडेल घेतलं पाहिजे हे तुमच्या लक्षात कसं आलं किंवा अजमेराकडे कसं वळले तुम्ही?
हां सर, ते दुसऱ्यांचे जो आहे सर ते सपोर्ट करत नाही, काही नाही. आणि त्यांची जो क्वालिटी आहे ते कोणती क्वालिटी तेच आपल्याला कळत नाही. हे जे आपण मी स्वतः अजमेरा कंपनीचे जे फ्रँचायझी घेतलेले आहे, इथून जे दोनशे किलोमीटर आहे नांदगाव या ठिकाणी, हां या ठिकाणी जाऊन मी स्वतः विजिट केली सर आणि त्यांचे प्रोडक्ट मी घेतलं आणि स्वतः यूज केले.
हं. अच्छा. हं.
माझ्या मिसेस आणि माझी पोरगीचं जो कपडे घेतले आम्ही एक महिना ते यूज केले, तीन चार वेळेस धुतले त्यांना, तर ते धुतल्याने जर त्यांचे कलर वगैरे काही गेला नाही, कपडा खराब झाला नाही, मग आमचा भरोसा एकदम बसला. आणि तीच चीज आम्ही मार्केटमध्ये बघितली तर खूप हाय रेटने होते. तर म्हणजे आम्हाला हे कळलं तर रेट पण कमी आणि क्वालिटी प्युअर, असं करून मग आम्ही ते अजमेरा कंपनीला भेट दिली सर.
आता तुम्ही नांदगावला गेले, तुम्ही अजमेराची फ्रँचायझी बघितली किंवा तिचे जे कपडे दुकान आहे ते पाहिलं, त्याच्यानंतर तुम्ही गुजरातला गेले.
हो.
गुजरातला गेल्यानंतर अजमेरा फॅशनमधले तुमची पहिली भेट होती, तुमचा अनुभव कसा होता?
अनुभव एकदम उत्तम होता सर, कारण की खूप मोठी अफाट कंपनी आहे ती अजमेरा कंपनी आणि क स्वतः मॅन्युफॅक्चर आहे. त्याच्यामुळे मग कसं आहे सर, आणि त्यांना स्वतःचं नाव दिलं आहे त्यांनी अजमेरा, आमच्या शोरूमला स्वतःचा लोगो दिला आहे, स्वतःचं नाव दिलं आहे.
हं.
आमच्या इथं जर क्वालिटी खराब आणि असं बेकार निघाली तर आम्हाला कमी नुकसान होईल, पण कंपनीला जास्त नुकसान होईल सर.
बरोबर.
त्याचे हां त्याच्या हिशोबाने ते आम्हाला अति ते अति उत्तम क्वालिटी आणि व्हरायटी देतात कमी किमतीमध्ये.
आता तुमचं पहिल्या वेळेस बोलणं झालं तर सुरुवात कशी झाली की समजा ह्या जागेवर तुम्ही शोरूम टाकलं पाहिजे किंवा जागा कुठली असली पाहिजे, तुम्ही बोलत बोलत म्हणलात त्यांची टीम सर्व करण्यासाठी येते, त्याबद्दल काय सांगाल?
हो हो हां सर, ते त्यांची टीम तीन दिवस आली पहिले. अगोदर त्यांनी लोकेशन बघितला, मार्केटमध्ये सर्विस सर्वे केला, तर बुवा इथले व्यापारींमध्ये काय फरक आहे आणि अजमेरच्या कंपनीचे कपड्याचे काय फरक आहे, असं त्यांनी सर्वे केला.
हं. हं.
त्यांनी सर्वे केल्यावर त्यांना हे आढळून आले तर बुवा इथं जे पाहिजे कस्टमरांना तेच नाही आहे.
बरोबर आहे.
कोण काही घेऊन बसलाय, कोण काही घेऊन बसलाय <laughs> आणि असं माल उचलतात ते कुठूनही, तर कोण काय पण धरून घे त्यांना दिलं तर भाऊ तुला एवढा प्रॉफिट मिळेल हे ठेव, तर तो प्रॉफिटला बघून ठेवतो.
<laughs>
भले ती क्वालिटी खराब पण निघेल तर त्याचे काही घेणं देणं नसतं त्यांना, असं सर्व मार्केटमध्ये. मग आपली कंपनीची टीम बघितली तर मग त्यांनी जे पाहिजे ते आणि कमी किमतीमध्ये प्युअर क्वालिटी कस्टमरला प्रोवेडेबल करण्यासाठी त्यांनी हे सजेशन केलं आपल्याला.
बरोबर आहे. आता तुम्ही जे मॉडेल घेतलंय म्हणण्यापेक्षा आता अजमेरा फॅशनचे जे फ्रँचायझी मॉडेल आहेत त्यात किती मॉडेल आहेत,
हं. त्याच्यात चार मॉडेल आहे सर.
कोणकोणते?
ए आहे, बी आहे, सी आहे, डी आहे.
ए बी सी डी.
हां.
आता सांगा, तुम्ही जे मॉडेल घेतलंय हे कोणते कोणतं मॉडेल आहे?
आम्ही बीचे घेतले सर, बी मॉडेल.
बी.
हो.
अच्छा, आता बी मॉडेल, बी जे मॉडेल आहे फ्रँचायझी, त्याचं क्रायटेरिया काय, काय काय लागतं त्यांना, गुंतवणूक किती, बाकी?
हं, हं. हां हां. त्याला तीस लाख रुपये ग गुंतवणूक लागतं सर.
हां,
त्याच्यामध्ये त्यांची फी आहे, मग आपल्याला माल मिळेल, प्लस त्याच्यानंतर मग पूर्ण शोरूमचे डिझाईन वगैरे सर्व कंप्लीट करून देतील ते. हो.
अच्छा, आता आपण तीस लाख रुपये ह्यांना गुंतवले अजमेरा फॅशनला, त्याच्यामध्ये आपल्याला ते काय काय देतात तीस लाख रुपयामध्ये?
हं, हं, हं. तीस लाखमध्ये मध्ये ते आपल्याला मार्केटिंग करून घेतात, ॲडव्हर्टाईजिंग, त्यांची टीम येते, ती सर्वे करते.
हं.
त्याच्यानंतर आपल्याला लाईफ टाईम गाईडलाईन करतात. आपल्याला कायम ते मा मार्केटमध्ये तुम्हाला काय ठेवायचे, काय नाही ठेवायचे, सर्व सजेशन करते.
नाही, आपण त्यांना जे तीस लाख रुपये भरले त्यामध्ये आपल्याला ते कपडे कितीचे देतात वगैरे त्याबद्दल काय सांगाल?
हं, हं. हां हां. तर त्यांनी आपल्याला पंधरा लाखाचे कपडे देतील.
हं.
मग पाच लाख रुपये त्यांचे फी असेल लाईफ टाईमसाठी, हा डिपॉझिट म्हणून, आणि दहा लाखामध्ये आपल्याला सर्व इंटेरियर वगैरे शो.
हं. डिपॉझिट म्हणा. हां, हे जे आपण आता फर्निचर बघतो.
हो.
अच्छा, आणि हे जे आता बी मॉडेल आहे, या बी बी मॉडेलमध्ये किती स्क्वेअर फूटचं शोरूम असलं पाहिजे, असं काही त्यांचा काही नियम आहे का?
हं. हो. ते त्यांचा जो नियम आहे, बी मॉडेल हा पाचशे ते आठशे स्क्वेअर फूटमध्ये पाहिजे, जागा पाहिजे.
काय नियम आहे त्यांचा? जागा पाहिजे. अच्छा, प्रेक्षकांनो, ए बी सी डी असे चार मॉडेल आहेत अजमेरा फॅशनचे, की त्याचे वेगवेगळे क्रायटेरिया आहेत.
हो.
आणि ठाकरे सरांना जे मॉडेल घेतलंय ते बीच आहे, त्याची गुंतवणूक तीस लाख रुपयाच्या जवळपास आहे. त्यामध्ये तुम्हाला पंधरा लाखाचे कपडे ते त्या तीस लाखात देणार आहेत, त्याच्यानंतर पाच लाख रुपये तुमचे त्यांच्याकडे असणार आहेत आणि वरचे जे उरलेले पैसे आहेत त्यामुळे तुमचं ते शोरूम तयार करणार आहेत. आणि मला एक सांगा सर, ही जी तुम्ही आता वेल फर फर्निश केलंय, हे त्यांची टीमनं मार्गदर्शन केलं का तुम्ही स्वतः तुमच्या मनाने केलं हे?
हां. हं. नाही नाही, सर्व कंपनीने आपल्याला मार्गदर्शन केलं आहे.
हां,
त्यांची डिझाईन आहे, त्यांचे सर्व हे ते सांगितले त्या हिशोबाने केलं गेलं आहे ते काम.
आता अजमेरा जी ब्रँड आहे, या ब्रँडचे फायदे काय काय आहेत कपड्याच्या बाबतीत, नफ्याच्या बाबतीत किंवा ग्राहकांच्या मागणी बाबतीत काय सांगाल?
हां, अजमेरा कंपनीचं सर ब्रँडचं असं आहे की कस्टमरला कमी किमतीमध्ये हाय क्वालिटीचे वस्तू मिळेल आणि जो दुकानदार आहे त्यालाही सर्व शोरूमच्या भाडाभुडं काढून, लेबरांचे चार्ज काढून त्यालाही प्रॉफिट राहील, असं अजमेराने सुरू केलं आहे सर.
आता हे जे अजमेराचे जे कपडे आहेत, म्हणजे कमी पैशात उत्तम क्वालिटी देतात ते, मग आता तुमच्याकडून जे ग्राहकांनी कपडे नेलेत त्यांचा फीडबॅक कसे, तुमचा अनुभव काय इथला लोकलचा?
हो. हं, हं. हां सर, ते जो कस्टमर जो माल घेऊन गेलेला आहे आपल्या इथून, तो घेऊन गेल्यानंतर आम्हाला हे अनुभव आला, हे बघितलं आम्ही की कस्टमर घेऊन गेला तर त्याला एवढं आपलं प्रॉडक्ट आवडलं सर आणि किंमत, तर तो वापस रि रिपीट आला.
हा, हां,
हां, रिपीट आल्यावर आणखी चार लोकांना तो घेऊन येतोय सर.
क्या बात,
हां, तर आम्हाला हे बघून खूप असं एकदम स्फूर्ती, तर बुवा आपल्या प्रोडक्टमध्ये दम आहे आणि आपण या कंपनीला पैसे लावलो हे म्हणजे आपल्याला काही वायबर नाही गेले, एक एकदम आत्मविश्वास जागला आहे.
बरोबर.
आणि मी ते याचे आणखी मोठा शोरूम बनवायचा विचार चालू झाला माझ्या दोन महिन्यामध्ये.
म्हणजे ह्याच्यापेक्षा आता मॉडेल दुसरं घ्यायचं.
हा, डी मॉडेल, हां, जो एक करोड रुपयाचा आहे.
अच्छा अच्छा, आता मॉडेल संदर्भात तुम्ही विषय काढला विचारतो, ए मॉडेलचा काय क्रायटेरिया आहे?
ए मॉडेलचा का?
हां
ए मॉडेलचा सर त्याला बारा पंधरा लाख रुपयाचा आहे.
हां
त्याला तीनशे ते चारशे स्क्वेअर फूटचे रिक्वायरमेंट आहे आणि त्याच्यामध्ये साड्या ठेवू शकतो आपण, फक्त फक्त साड्या ठेवू शकतो.
हां, फक्त साड्या ठेवू शकतो. आता बी मॉडेलबद्दल सांगितलं तुम्ही, तर सी मॉडेलचा काय क्रायटेरिया आहे?
हा हा. सी मॉडेलमध्ये आहे आपलं नऊशे हजार स्क्वेअर फूटची जागा लागते, त्याला पंचावन्न साठ लाख रुपये इन्व्हेस्टमेंट आहे.
हां हां, आणि त्यात कुठल्या कुठल्या क्वालिटी ठेवू शकतो आपण?
प्लस त्याच्यात साड्या, लेहंगा, परकर, आपलं स सलवार सूट, प्लाझो, मग त्याच्यानंतर चिल्ड्रनचं राहील.
हं. अच्छा, आता जे डी मॉडेल आहे ते सर्वात मोठं मॉडेल आहे, त्याचा काय क्रायटेरिया आहे
हो. हम्म. हां हां. त्याचा एरिया आहे पंधराशे ते दोन हजार स्क्वेअर फीट.
आणि गुंतवणूक,
गुंतवणूक एक करोड रुपये आहे सर त्याच्यात.
आणि त्यात आपण कुठले कुठले प्रोडक्ट ठेवू शकतो आपण?
त्याच्यात साडी, लेहंगा, सलवार सूट, प्लाझो, त्याच्यानंतर चिल्ड्रनचं वेअर आहे, चिल्ड्रन वेअर, मे जेंट्स मेन्स वेअर, हा पुरुषांचं सर्व, हा
सगळं सर्व, म्हणजे जेवढे अजमेरचे ब्रँड आहे तुम्ही पूर्ण ठेवू शकता.
पूर्ण ठेवू शकतो.
म्हणजे एक करोड म्हणजे डी मॉडेलमध्ये.
हां, डी मॉडेलमध्ये म्हणजे म्हणजे सर्व का सर्व व्हरायटी एकाच छताखाली पूर्ण परिवाराच्या, पूर्ण फॅमिलीच्या कपडे होऊन जातील असं.
आता तुम्ही एवढं मोठं धाडस केलंय, तुम्ही बी मॉडेल घेतलंय ज्याची गुंतवणूक अगदी तीस लाखाच्या जवळपास आहे. आता अजमेरा फॅशन समजा तुम्हाला कुठली व्हरायटी घ्यायची किंवा कुठलं संपलंय ह्याच्याबद्दल काय मार्गदर्शन करते ते?
हां सर, त्यांचं मार्गदर्शन असं आहे की आपल्याला जे सॉफ्टवेअर देतात ते ते सॉफ्टवेअर आणि त्यांच्या कंपनीचं सॉफ्टवेअर आपल्याला मॅच असतं, हां, कनेक्ट असतं.
हां, अच्छा, मग तुम्ही काय करता त्यांना तिथं दिसतं सगळं.
हां, आपण काय विकतोय नाही विकतोय ते त्यांना दिसतं आणि जे माल संपला ते त्यांना ऑटोमॅटिक कळतं सर.
हां हां,
तर ते जे आपल्याला सजेशन करतात, तर हा माल जास्त चालतोय तुमच्या, हा वापस घ्या आणखी.
अच्छा.
हां, असं सर.
आणि मला एक सांगायचं आहे की आता तुम्ही एवढं मोठं शोरूम टाकलं, एवढी मोठी गुंतवणूक केली, आता तीस लाखाच्या तुलनेत जे मिळणारा मोबदला आहे ज्याला आपण नफा म्हणतो त्याच्याबद्दल काय सांगाल?
हम्म. हा सर, एवढे पैसे आपण लावून सर एक असं धरून चला की कस्टमर जो घेऊन जातोय आनंदाने खुशीने, म्हणजे त्यांना एकदम कमी प्राईजमध्ये कंपनी प्रोडेबल करून दिले आणि आपल्याही आपल्यालाही सर्व खर्च काढून दीड ते दोन लाख रुपये महिने सुटून जातो.
हम्म. क्या बात आहे, म्हणजे सगळं जाता.
हा हा सर सर्व
आता तुम्ही जे बी मॉडेल घेतलंय ह्याच्यात किती कर्मचारी तुमच्याकडे, कामगार किती आहेत?
हम्म. कामगार सर मी आणि माझे मिसेस सर्व दोघं हँडल करतो आणि प्लस दोन कामगार लावून घेतले आम्ही, चार लोक आम्ही हँडल करतो.
म्हणजे तुम्ही सगळेजण म्हणून चार आहेत.
हो
आता कसं होतं की कपड्याचं दुकान म्हणजे लोकात असा संभ्रम आहे की खूप मोठी रिस्क आहे, आणि तुम्ही ज्या पद्धतीत बोलता, ज्या पद्धतीत तुम्हाला अजमेरा फॅशननं सपोर्ट केलाय त्याबद्दल तर लक्षात यायला लागले.
हो हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म,
पण आता एक गोष्ट सांगायची की तुमचं वरचीवर ग्राहक वाढले, समाधानी ग्राहक आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आता ह्याच्यामध्ये वाढ करण्यास म्हणजे तुम्हाला दुकान वाढवायचं म्हणलात, त्याचं काय नियोजन आहे, कसं कसं काय डोक्यात तुमच्या?
हम्म. हा तर सर मी बघितलं माझ्या सुरुवातीला स्टार्टअप एवढं जबरदस्त की मला चार वेळेस माल मागवावा लागला एका महिन्यामध्ये.
हां, चार वेळेस.
हा चार वेळेस एवढा जबरदस्त सेल सेलिंग झाला.
हां
तर सर्व मार्केटमधले लोक मला जे आपले मित्रमंडळी आहे ओळख ते सांगायला लागले का तर कपड्याच्या दुकान एवढं एवढं थंड सुरुवात होते की सहा सहा महिने त्यांना भाडा पण घरून भरावा लागतं.
हा हा हा
हा पण तुमच्या सुरुवातीला एवढं जबरदस्त स्टार्टअप झालंय, स्टार्टअप तर एकदम कमी टायमामध्ये तुमचे नाव होऊन गेलंय म्हणे मार्केटला म्हणे, अजमेरा कंपनीचे म्हणे. हा असं तर त्याच्याहून मला एक अनुभव आला सर, म्हणजे माझ्या लक्षात आलं तर मी याला आणखी मोठं करेल असं. तर पुढच्या वर्षी माझ्या आहे बजेट एक करोड रुपये करायचा.
डी मॉडेल ज्याला म्हणू.
डी मॉडेल कर, हो ज्याला डी मॉडेल बोलतात.
प्रेक्षकांनो, रमेश सरांनी जी ही जे बी मॉडेल आहे, अजमेरा फॅशनचा लोगो, अजमेरा फॅशनचे तुमचं काउंटर कसं असलं पाहिजे, तुमचं रॅक कसं असलं पाहिजे, तुमची आसन व्यवस्था कशी असली पाहिजे, हे एवढं तुम्ही प्रशस्त असं हे शोरूम पाहतात. आणि या शोरूममध्येच लाखो रुपयाची डेली उलाढाल होती. आणि सुरतचं अजमेरा फॅशन या धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्याच्या या शहरात वसलेलं आहे, ज्या शोरूमनं परिसरातील ग्राहकांचे मन जिंकलेत, ग्राहकांची ओघ वाढली आणि सर्वात विशेष म्हणजे कमी पैशामध्ये उत्तम क्वालिटी देण्याचा प्रयत्न खूप मोठ्या प्रमाणात आहे. सर, आपल्याकडे किती प्रकारचे कपडे आहेत, जसं साड्या वगैरे कोणकोणते प्रकार आहेत आपल्या अजमेराच्या ह्याच्यामध्ये शॉपमध्ये?
हां सर आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे साड्यांमध्ये. हे बघा सर, एकदम अतिउत्तम बघा तिची डिझाईन, कलर, डायमंड वगैरे बघा सर. हे एकदम कमी रेटमध्ये एकदम व्ही I P sari तीनशे रुपयाला सर.
हां,
हे बघा सर, आणखी हे बघा ही पैठणी टाईप आहे, है ना, हे चारशे रुपये असं सर. म्हणजे अडीचशे रुपयेपासून हे राजस्थानी आहे.
म्हणजे अडीचशे रुपयापासून सुरुवात साडीची,
अडीच अडीचशेपासून सुरुवात आहे, तर तुम्ही पाचशे, हजार, दोन हजार, तीन हजार, पाच हजार असं
जशी तुमची चॉईस आहे.
चॉईस आहे तसं घेऊ शकता सर तुम्ही.
हं.
असं एकदम कापड म्हणजे कापड येईल सर, एकदम हँडवर्क येईल, त्याचा धागा कापड एकदम प्युअर क्वालिटीचा येईल सर असं.
आणखीन दुसरे ब्रँड कोणकोणता आहे आणखीन?
हां सर, आपल्याकडे न स्पेशल नवरीसाठी लेहंगा मिळेल.
हं.
हे बघा सर, हे अशा प्रकारचे येतील. हे बघा किती आहे सुंदर सुंदर. तुम्ही दोन हजार पासून सुरुवात करणार नवरीच्या लेहंगा तर तुम्हाला दोन हजार पासून सुरुवात करा तर चार हजार, पाच हजार, सात हजार, दहा हजार, वीस हजार, तीस हजार असं आहे सर.
म्हणजे अगदी कमी याच्यापासून.
हां, हाय रेटमध्ये पण आहे.
हां, अच्छा.
हो
म्हणजे त्याच्यानंतर आणखीन कुठले कुठले प्रोडक्ट आहेत तुमच्याकडं?
सर, आपल्याकडे आहे पैठणी साडी आहेत, कांजीपुरम आहे, सिल्क साडी आहे, त्याच्यानंतर पैठ आपलं हे बनारसी साडी, असं भरपूर क्वालिटी मिळेल सर.
हां,
सर आमच्याकडे अडीचशे रुपयापासून सुरुवात आहे. अडीचशे रुपयात कपडा येतो म्हणजे खूप विशेष बात आहे सर. अजमेरा कंपनीने प्रोडक्ट करून दिली आहे. अडीचशे रुपयात चपले येत नाही सर असं. तर आपण अजमेरा जो कंपनी आहे सर, हे फक्त नावावर कस्टमर येतो. नाव ऐकला अजमेरा तर ते डोळे लावा बंद करून येतात सर. एवढा गॅरंटीचा प्रोडक्ट आहे आपला. तर सर हे साडी, कुर्ती, सलवार सूट, लेहंगा, प्लाझो, दुपट्टा, गाऊन आणखी बरंच काही आपल्या या शोरूमला मिळेल सर आपल्या याच्यावर.
रमेश भाऊ ठाकरे जे आहेत ना, हे आपले शिरपूर शहरातले, यांनी अजमेरा फॅशनचं बी मॉडेल घेतलं आणि ह्यांनी कपड्याच्या व्यवसायाची धाडस केलं, आज ते यशस्वी. अजमेरा फॅशनचा जो ब्रँड आहे तो ब्रँडमुळेच कपडे चालतात ते, कारण त्या क्वालिटीबाबत ते कॉम्प्रोमाइज करत नाहीत. बाकी कुठेही कॉम्प्रोमाइज आहे, क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही. आणि फ्रँचायझी मॉडेल देऊन रिकाम व्हायचं नाही तर त्यांचं किती बारीक लक्ष आहे, तुमचं दुकान कुठं असावं हे सुद्धा ते ठरवतात. तुमच्या शहरात, तुमच्या परिसरात कुठला ट्रेड आहे, काय चालतं हे सुद्धा त्यांचं सर्वे करून ते तुम्हाला तिथे ठेवायला लावतात. अगदी वेगवेगळ्या पद्धतीचे कुर्ती आसन, प्लाझो आसन, दुपट्टा आहे, त्याच्यानंतर साडी, कुर्ती, सलवार, लेहंगा, वेगवेगळे प्रकारचे यांच्याकडे प्रोडक्ट आहेत, ते बी उत्तम दर्जाचे. अडीचशे रुपयात साडीची सुरुवात, फक्त अडीचशे रुपयात साडी सुरुवात होती. आणि ही जी अजमेरा फॅशनची जी फ्रँचायझी मॉडेल घेतले रमेश सरांनी, ही आज शिरपूर तालुक्यात चर्चेचा विषय. उत्तम पद्धतीचं फर्निचर, त्यांची व्यवस्था सगळे इत्तमभूत आहे. आपण अजमेरा फॅशनचे जे फ्रँचायझी मॉडेल आहेत याचे दोन व्हिडिओ बघितले, याचे आपण दोन व्हिडिओ पाहिले आहेत. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला, त्याच्यात राहिलेली माहिती आपण या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला. आणि हो, तुम्ही जर विचार करत असाल, तुमच्या डोक्यात काही शंका कुशंका असतील की तुमच्याकडे पैसा आहे पण धाडस नाही किंवा मग करू का नको हे तुम्ही द्विधा मनस्थितीत आहेत, तर द्विधा मनस्थितीत राहू नका. खाली अजमेरा फॅशनचा नंबर दिलाय, त्याच्यावर तुम्ही फोन करा आणि एक वेळेस अजमेरा फॅशनला भेट द्या, तुमच्या पूर्ण शंका दूर होतील. चला, गुजरातला लवकर जायचं नाही ना, तुम्ही नाशिक जिल्ह्यातील नांदगावला या किंवा मग धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्याला या, आपल्या रमेश भाऊच्या शॉपला तुम्ही भेट द्या, यांच्याबरोबर चर्चा करा, जेणेकरून तुमच्या मनातलं ते जी भीती आहे ती निघून जाईल आणि तुम्ही या व्यवसायाकडे धाडस कराल. अजमेरा फॅशनच्या फ्रँचायझी मॉडेलबद्दल आपण इत्थंभूत माहिती दिली आणि तुम्हाला ती समजली असेल असा मी गृहीत धरतो आणि इथंच थांबतो. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत, तोपर्यंत धन्यवाद.